सासू असू ना दोघांनी गेला सकाळ सकाळ. आई कुठं आता?
जाका दिला होता.
जाका देवीला.
अरे आता गणपती आता ते जिनवीनच आणायला पाहिजे ना.
जाका दिला जाता दोघा जण.
हम्म.
हां
जाका देव जातो, जाका देव खाऊ आणायला.
आहे ना. काय घेऊन येशील?
हम्म. काय नाही.
खाऊ आणशील काय? समोसा समोसा घेऊन ये.
हा.
म्हाताऱ्याने आहे निघाले तर जाका देवीला जिन्नस खरेदीला. तर मंडळी पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पूर्ण झगमगला आहे, सगळी गडबडी झाली आहे आणि एक दि आता किती दिवस शिल्लक राहिलेत आणि गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे. तर मंडळी कधीच्या व्हिडिओ कधी जातील ह्या सांगता येणार नाही. व्हिडिओ येतील पण कधी पाच संध्याकाळी पाच नंतरच आपले व्हिडिओ अपलोड होतात. पण आजची व्हिडिओ कधी येईल हे त्याच दिवसाची त्याच दिवसाला येणार नाही. आली तर येईल पण सकाळी पण टाकेन. एक तर टाकली तर सकाळी दहा वाजता आणि पाच वाजता रेग्युलर पाच वाजता ती येतेच आपली. जर एक्स्ट्रा व्हिडिओ असेल तर सकाळी दहा वाजता अपलोड करेन. तर व्हिडिओ बघा आणि प्रेम द्या खूप सारं. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं भाचा आला होता जरा आणि तयारी पण चालू होती आणि आत्ता सुरुवात केली मी छत बांधायला. तर तुम्हाला दाखवतो, बाबा आहे तिथं, बाबांना मस्तपैकी चकाचक करून आणलेला आहे. कडबागा मारून आणले बाबांचे. इकडं सगळं सामान काढून ठेवलं आहे. तर काय काय करायचं आहे ते बघूया. आणि छत बांधायला सुरुवात केली इकडं. आणि इकडं फ्रेम भेटल्या होत्या ना त्या सगळ्या लावल्या हो तरी अर्ध्या फ्रेम लावल्या नाही कारण लयच किचकट वाटेल त्याच्यामुळं लावले नाही. आणि ही फ्रेम आजी आजोबांची माझी मोठी. बस सगळं सामान काढून ठेवलं आणि सुरुवात तर केले. हे अजून नीट तांदून घ्यायला लागेल मला. इथे एक आहे आणि इथे एक आहे. एकटा असल्यामुळे सगळं हळूहळू करायचं काम. बघू आता कधी होईल तेव्हा होईल, आठवेल तेव्हा. हॅलो हॅलो, इकडे वरती गणपती बसतो आमचा. माझ्या काही जास्त नसतंच, मकर वगैरे सगळे प्लेनच आहे. हे बघा, चला हे एक तोरण चालू आहे काय, एक कुठलं तरी चालू आहे फक्त, हेच असेल असं वाटतं मला. मग हां हे चालू आहे एक, हे बंद आहेत, नवीन एक आणायला लागेल. आणि काय इकडं हे फुलं वगैरे आहेत. तर असं सगळं आहे. बघूया आता आता सगळी तयारी वगैरे करूया आणि सुरुवात करूया. त्याच्यानंतर अर्धं झालं ना त्याच्यानंतर दाखवतो, कारण ही दोघं पण गेलेत जाका देवला आणि आत्ता एकटाच आहे त्याच्यामुळे वेळ लागेल, पण आज आठवायला लागेल कारण आज तारीख किती आहे, पाच तारीख, उद्या सहा तारीख, उद्या आमचे गणपती आणतात.
व्हिडिओ उद्या जाईल. व्हिडिओ कधीची व्हिडिओ कधी जाईल ते नाही सांगता येणार, पण जाईल व्हिडिओ. आज पाच तारीखच आहे, अजून एक दिवस शिल्लक आहे माझ्यासाठी. उद्या आम्ही गणपती आणतो, त्याच्यामुळे मला आजच सगळं करायला लागेल. तर करूया. हे लाईट मला लई सपोर्ट करतात, हे माझ्याच आहे. <laughs> ऑर्डरच्या वेळेला पण, ऑर्डर झाल्याच्या नंतर घरी पण. तर आपण सुरुवात करूया. आधी हे छत बांधून घेऊया, अजून झालर बिलर सोडू, मग बोलू. मित्रांनो, आमच्याकडे आहे ना काकडी लागली नव्हती, तर माझ्या बाबाने आहे ना काकडी घेऊन आज माझ्यासाठी.
हा घ्या.
हे बघा, माझ्यापुरती बरोबर आहे. धन्यवाद.
मिरची मिरची पण आहे.
मिरच्या पण आहेत, गावठी आहेत काय? झाला मका बिका झाला?
नाही, चालू आहे.
चालू आहे ना? येतो संध्याकाळी.
हो या.
चल गे, thank you.
Okay.
नाही जात नाही कुठं, येतो नंतर. चला हो.
हो या.
काकडी भेटलेली आपल्याला या वर्षातली पहिले. काय करता बाय?
हा चोखाली.
सकाळ दवा.
हा.
हां चला. हां, या वर्षातली काकडी भेटलेली आपल्याला मस्तपैकी. खायला नव्हतीच आधी, पण उम्याच्या बाबाने आणून दिली. उम्याच्या आईच बोलली होती काकडी दे म्हणून खायला. भेटलेली आपल्याला काकडी फायनली. हे बघा, या वर्षातली पहिली काकडी बाटायला तरी. चलो, काम बाकी आहे, काम बाकी आहे. ठेवूया ही, नंतर म्हातारे नाही आले की खाऊ पण. एक छत तर आपलं बांधून झालं आहे आणि हे पण छत लावलं आहे. आता फक्त झालर सोडायचे आहे, अजून ती साईटून हे पण करायचे आहे, पिना पण मारायचे आहेत. आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊस काय पाठ सोडत नाही. पावसान जोर धरला नाही ना, आता गणपती गाजवून जाणार आहे. आणि काय जणांनी कमेंट केली होती मागच्या व्हिडिओवर की इकडं कलर का नाही करत, तर अजून इकडं काम करायचं आहे. हे वरती आहे ना पत्रे पण बदलायचे आहेत, कारण हे जुने आहेत सगळे पहिल्या घराचे आहेत, तर ते बदलायचं काम करायचं म्हणून इकडे कलर वगैरे काय करत नाही. काम झालं ना घराचं की मग इकडं पण कलर करूया, मग अजून पण चांगलं वाटेल आणि इकडून बघायला पण छान वाटेल समोरून. तर इकडं काम केल्याच्या नंतर आहे ना आपण कलरचं काम करूया. मंडळी, शुभम पण आलाय. आपण शुभमला बोललो होतं मकर बनवायला, पण आला नाही मकर बनवायला. एक वाढ दिला आणि तो एल सी न्यायला आला होता. आपली लाईट आता घेऊन जाणार आहे. आता कधी आणशील? गणपतीला पाहिजे आहे, गणपतीच्या मागे लावायचे आहे मला.
उद्या उद्या.
पाऊस आलाय, हे सगळं इथंच अडचण आहे. पडदा इथे एक लावला नाही, आतमध्ये लावला आहे. हे अल्बम द्यायला जायचं आहे आता.
आता मुंबईला आले, ज्यांचे ज्यांचे लग्न झालेत, अल्बम ज्यांचे झालेत त्यांनी घेऊन जावा. हा अल्बम एक द्यायचा आहे तरवडला आणि शुभम लाईट घेऊन जाणार आहे आता. हा एक पडदा झाला आहे, म्हणजे ए वरची छत आणि आतमध्ये आहे ते आता नीट बांधून घ्यायचं आहे, पिना मारायच्यात. आजी बाय बघा, खाल्लं नाश्ता झाला?
हा
नाश्ता झाला काय? नाश्ता केलास काय?
नाश्ता केला, कांदा पोहा.
काय केलास नाश्ता? कांदा पोहा. कांदा पोहा केला. नेसतेस तू इथं?
हम्म.
नेसतेस तू इथं? हे बघा सगळी तयारी चालली आहे. इकडून आता थोडं थोडं पाणी वगैरे ओतून साफ करतात आहे. पाट वगैरे झाला आहे धुवून आपला. इकडे पूजेची भांडी पण धुवून झाले आहेत. आणि आतमध्ये तुम्हाला मकर दाखवतो, म्हणजे साध्या पद्धतीने केलंय ना, काल पूर्ण दिवसात आहे ना ते पूर्ण केलं आणि मग म्हटलं दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवूया झालं की. हा का, हा का, हे बघा असं इथे एक फ्रेम लावले, महाराजांची भेटले होते. आणि अजून साफसफाई करायची आहे, साफसफाई करायची आहे फक्त. हे बघा हे असे बांधून घेतले होते, हे रात्री हे पूर्ण केलं. आणि हा तर तुम्हाला पेटवून दाखवतो. हा बघा हा एक स्पॉट आहे इथं, तो गणपती बसल्याच्या नंतर मग आपण सेट करणार आहे इथं. बाहेरून दाखवतो. हा
तुझ्यासाठी बाप्पा मी सजविले घरा, सुख दुःखाचा कैवारी पायी तुझ्या रूपाला, सुख दुःखाचा कैवारी पायी तुझ्या रूपाला. माझा देव बाप्पा, माझा देव बाप्पा, माझा देव बाप्पा, माझा देव बाप्पा, कधी येशील घराला? माझा देव बाप्पा, माझा देव बाप्पा, कधी येशील घराला?
म्हणजे मकर वगैरे झालाय रेडी आणि आता वाडीत चाललोय पतूसोबत. पतू आहे ना गणपती सजवायला जातोय. बघा पिसा वगैरे घेऊन चाललाय. जाऊया आपण तिकडे बघू. आणि उम्यान काय मकर केला ना दाखवतो तुम्हाला. ती पुढची व्हिडिओ पण होईल, पण आधी जाऊया आपण तिथपर्यंत. अजून आमच्या मुंबईकरांची गाडी नाही आले, ट्रॅफिकमध्ये अडकले बस.
अरे कधी करणार कधी हा पिलर उभं केला नाही, मेस्तरी पळालय,
नाही, ओके आहे.
मेस्तरी पळालं वाटते.
नाही झोपलाय झोपलाय.
मेस्तरी झोपला आहे.
नाईट मारली वाटते.
आप कुछ आप कुछ पत्तो पण काय थोडा आ अब आवडते पत्तो आणि कोण कोण काय म्हणजे ते भाषा समजत नाही रे तुझी. दिसतोस तो बघ, काय समजते. उम्याचं मकर अजून व्हायचं आहे, रेडी नाही झाला. गणपती जावं लागला ते केक है ना. मग गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया बोल, गणपती बाप्पा मोरया बोल.
होय होय. मोरया मोरया मोरया.
ते गिरमेट नको फिरू. बघ मेस्त्रीने काम काम केले नाही का बघ बरोबर.
ओके आहे का बघ करते.
बघ मेस्त्रीने बरोबर काम केलं नाही का बघ.
रातभर कधी आबे होणार? मिस्त्री कुठे आहेत?
नंतर काढ मेस्त्री झोपलाय, मेस्त्री झोपलायत.
हा झोपले झोपलाय.
बोल बोल.
झाला ओके.
होय कोणाला स्वाहा.
हे हा आंबोटसो कशाला आणला गणपती सोडायला? हा, काय?
अरे गणपती, अरे गणपती आहे बाबा.
हा,
मेस्त्री पळाला ना.
झपकर कुठलं? झपकर झपकर कुठला?
हा?
काय काय होताय कसं आपण राम राम भाईयो, ते माहिती आहे राम राम भाईयो, हा राम राम भाईयो.
बंदा कणकवते बंदा.
तर माहिती आहे याच्यामध्ये मॅट्रोमध्ये एक बोर्ड पडतो सेम तसंच रे. चल राम राम भाईयो, घरी जाऊया.
हो, तर रामराम भैया म्हणतो ना.
कांदा बटाटा कसं करतो कांदा बटाटावाला?
हा?
काय शिवम शिवम बोल शिवम.
दुबे दुबे.
इकडे भूमा आहे.
इकडं सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा. हे बघा अर्धे गणपती गेले पण. आणि इथे बघा सुंदर बालमूर्ती आहे.
हा मोड मोड.
प्रथम आला, द्वितीय नंबर केला.
आणि हा पतोचा गणपती आहे.
हा हा.
अजून गणपती आहेत ते झाकलेले आहेत. हां,
पाण्यात नव्हतं सजवलं.
हे बाकीचे गणपती आहेत ना ते उद्या सकाळी आगमन होईल. वाडीतले गणपती आहेत ते.
माती जायला
हो का, सजवूया आता, दाखवत नाही, सजवून झाल्यावर दाखवेन मग.
माती मग काय इथे पॅकिंग लावली वाटते याला. कागद कागद दिसतो त्याच्या म्हणजे तरी लावायचे.
आपण नेसवलेलं. मंडळी वाडीतून घरी आलोय. आता सगळंच दाखवत राहतो, नंतर गणपतीमध्ये बघणार काय, त्याच्यामुळे मग गणपती पण पूर्ण दाखवले नाही तुम्हाला. गणपती मग गणपती नंतर दाखवेन तुम्हाला. आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आपण गणपती बघणार आहोत गणपती आल्यानंतर. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. पावसाला पण सुरुवात झाली आहे, पाऊस खदलावणार आहे जाम बेकार बेकार पाऊस. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणकर आईसोबत सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन नक्की होणार मित्रांनो. आताच आपल्या गावचा व्हिडिओ चालू आहे सिरीज. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.